नमस्कार. आज आपण रिलेशनशिपबद्दल बोलणार आहोत. रिलेशनशिप पण पार्टनरबद्दल नाही, फॅमिलीबद्दल नाही, फ्रेंड्सबद्दल बिलकुल नाही. आज आपण बोलणार आहोत स्वतःशी असलेल्या नात्याबद्दल. कारण अनेक गोष्टी सायकोलॉजी आणि माइंडफुल लिव्हिंग दोन्ही ठिकाणी स्पष्ट केल्या आहेत. तुम्ही स्वतःशी जसे वागता तसेच नाते तुम्ही बाहेर जगता. The world is the mirror. जर स्वतःशी नातं अस्थिर असेल तर बाहेर कितीही प्रेम, काळजी आणि कनेक्शन असलं तरी आत अशांतता असते. चला तर मग पाहूया Self-relationship म्हणजे नेमकं काय. Self-relationship म्हणजे तुम्ही एकटे असताना मनात काय चालू असतं, स्ट्रेस आला की स्वतःशी कसं बोलता, चूक झाली तर स्वतःला कसं मॅनेज करता, rejection, silence किंवा सिच्युएशनल अनसर्टन्टीज, सर्कमस्टान्सेस डिफर झाल्या की कशा सहन करता. हा व्हिडिओ motivation नाही, हा व्हिडिओ पॉझिटिव्ह थिंक करा, सेल्फ लव्ह करा असा सांगणारा देखील नाही. हा व्हिडिओ आहे तुम्हाला इनर इमोशनल एन्व्हायरमेंट क्रिएट करण्यासाठी. सायकोलॉजी सांगते मेंदू सतत सेफ्टी शोधत असतो. माइंडफुलनेस सांगतं अवेअरनेस आलं की चॉईस मिळते, जागरूकता आली की चॉईस मिळते. Self-relationship अनस्टेबल असेल तर काय होतं? जेव्हा स्वतःशी नातं स्टेबल नसतं, मन पटकन घाबरतं, कमिटमेंट फोबिया असतो, बाहेर reassurance शोधला जातो, व्हॅलिडेशन सीक केलं जातं, ॲप्रिसिएशनवर सगळं काही अवलंबून असतं, छोट्या छोट्या गोष्टी मोठ्या वाटतात. Let's take real life example. फोनवर मेसेज पाठवला, Reply आला नाही. आतला आवाज म्हणतो, मी काही चुकीचं केलं का? तो ती बदलतीये का? Am I not enough now? इथे दुसऱ्या व्यक्तीची चूक नाही, इथे आत सुरक्षितता नाही. यालाच Self-relationship अनस्टेबल आहे असं म्हणावं लागेल. तर मग हेल्दी Self-relationship कसं दिसतं, कसं असतं? हेल्दी Self-relationship म्हणजे इमोशन्स येतात पण पॅनिक होत नाही. पॅनिक जरी झालो तरी व्यवस्थितपणे समोरच्याला सांगितलं जातं. अनसर्टन्टी सहन करता येते.
सहन नाही झाली तरी आपण सपोर्ट सिस्टीम शोधत असतो आणि योग्य व्यक्तीकडे व्यक्तही करतो. स्वतःला दोष देण्याची घाई जरी झाली तरी त्यामध्ये कोलमडून जात नाही. सिच्युएशन्स सेम असल्या तरी डिफरंट रिस्पॉन्स येतात. Reply नाही आला, आतला आवाज म्हणू शकतो काही कारण असेल म्हणून आला नाही, मी आत्ता सेफ आहे, मी स्वतःला सांभाळू शकते. हे इनडिफरंट होणं नाही, हे सेल्फ रेग्युलेशन आहे. पण याचाच जर फायदा समोरचा घेत असेल तर तुम्हाला सावध राहणं नक्कीच गरजेचं असतं. तितकी सतर्कता बाळगणं गरजेचं असतं. कधीकधी स्वतःवर अति काम करण्याची गरज नसते. तर People-pleasing सुरू केव्हा होतं? खूप लोक म्हणतात मी खूप ॲडजस्ट करते किंवा करतो, तरी लोक माझा फायदा घेतात. कारण People-pleasing म्हणजे चांगुलपणा नाही. Being helpful and being people pleaser both are different things. People pleasing म्हणजे जर मी स्वतःला ॲडजस्ट केलं तर मला कोणी सोडणार नाही. हा फिअर बेस्ड पॅटर्न आहे. माइंडफुल ट्रूथ हे आहे की self abandonment is not a kindness. तुम्ही समजूतदार राहू शकता, पण स्वतःला गमावून नाही. तर emotional security बाहेरून मिळत नाही. आजच्या जगात reply, likes, attention, consistency, payment, money and so on यावर emotional security ठेवली जाते. पण सिक्युरिटी बाहेरून येत नाही, ती तयार होते स्वतःशी कसं बोलतो, स्वतःला कसं सूद करतो, इमोशन आल्यावर कसं थांबतो इथून. माइंडफुल स्पिरिच्युअलिटी आणि व्हेरी प्रॅक्टिकल अप्रोच सांगतो. माइंडफुलनेस किंवा स्पिरिच्युअलिटी म्हणजे इमोशन नाही येणं असं नाही. भावना येऊ द्या, पण त्या तुम्ही नाही. Don't make your emotions your identity. जेव्हा तुम्ही ऑब्झर्वर बनता तेव्हा तुमचे रिॲक्शन्स कमी होतात आणि तुमची क्लॅरिटी वाढते. त्यामुळे आजपासून एक छोटी सवय लावा. जेव्हा अस्वस्थ वाटेल तेव्हा स्वतःला हळूच सांगा, right now I am safe, I can stay with this emotions, I can stay with this feeling. हे वाक्य लॉजिक नाही, ते नर्वस सिस्टीमला काम करणारं आहे, शांत करणारं आहे. आज हा episode एका ओळीने संपवूया. तुमचं आयुष्य बदलण्याआधी स्वतःशी असलेलं नातं सुरक्षित व्हायला हवं, कारण you are your greatest commitment. पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत Self-relationship unstable असेल तर ते relationships मध्ये कसे पॅटर्न्स तयार करतं आणि ते कसे समजून घ्यायचे. तोपर्यंत stay aware, stay mindful. Thank you.